Kala Darpan News.
डॅशिंगबाज पोलीस इन्स्पेक्टर दिलीप वनवे देशाच्या गद्दारांना ठोकणार. शेवगाव, पांडुरंग गोरे. दुश्मन के लिए कोई जगह नहीं, देश के लिए जिंदगी कुर्बान है. दिग्दर्शक पांडुरंग गोरे यांचा आगामी मराठी चित्रपट बहुचर्चित खाकी लय भारी म्हणजेच देशाच्या दुश्मनांसाठी लय डेंजर आहे. या मराठी चित्रपटाचा मुहूर्त उद्घाटन 15 ऑगस्ट रोजी होणार आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये गाजत असलेली खानदेशी सॉन्ग स्टार सिने अभिनेत्री ऋतुजा पाटील, बॉलिवूड स्टार चित्रा दीक्षित, अभिनेत्री प्रतीक्षा कुलथे, अभिनेत्री प्रचिती चांदणे, अभिनेत्री शिल्पा पवार या दिग्गज सेलिब्रिटींसह सर्वांच्या साक्षीने या मराठी चित्रपटाचा मुहूर्त संपन्न होणार आहे. दिलीप वनवे यांनी संपादक साहेब श्री उद्धव फंगाड सर, चित्रपटाचे दिग्दर्शक पांडुरंग गोरे, पत्रकार संजय लहासे यांचे आभार मानले आहे. या चित्रपटामध्ये दिलीप वनवे हे डॅशिंगबाज इन्स्पेक्टरच्या भूमिकेत दिसणार आहेत, जे देशासाठी आपल्या जीवाची पर्वा न करता जीवाची बाजी लावून देशाच्या गद्दारांना ठोकण्यासाठी सज्ज झाले आहेत. आपला पहिलाच मराठी चित्रपट आणि त्यामध्ये आपली जबरदस्त फर्स्ट एंट्री आहे. या चित्रपटामध्ये ते एक स्वच्छ प्रतिमा असलेली सचदेव वर्मा इनामदार देशभक्त इन्स्पेक्टर पोलीस इन्स्पेक्टरची भूमिका निभावत आहेत. या चित्रपटामध्ये ते एक स्वच्छ प्रतिमा असलेली सचदेव वर्मा इमानदार देशभक्त इन्स्पेक्टर पोलीस इन्स्पेक्टरची भूमिका निभावत आहेत. त्यांच्या निवडीबद्दल गावकरी व मराठी फिल्म इंडस्ट्रीमधून त्यांचे अभिनंदन व कौतुक होत आहे की त्यांचा हा पहिलाच मराठी चित्रपट आहे. त्यांनी या अगोदर मराठी नाटकामध्ये विविध भूमिका केलेल्या आहेत व मराठी चित्रपट खाकी लय भारी यामध्ये प्रथमच चित्रपटामध्ये भूमिका करताना ते दिसणार आहेत. अभिनेता दिलीप वनवे यांना खाकी लय भारी या मराठी चित्रपटासाठी खूप खूप हार्दिक शुभेच्छा. प्रतिनिधी कवी सरकार, इंगडी.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 9673506555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 02312540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspacbkolhapur@gmail.com.